अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून अधिकाधिक नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या पदरात पाडून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे केळी, पपईसह अन्य पिके भुईसपाट झाली आहे. यावेळी सायंकाळी उशिरा पालकमंत्री अनिल पाटील यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे. त्यांच्या समवेत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोळे, तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार विजय सावळे, गट विकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे यांसह आदी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाच्या मागे सरकार खंबीरपणे उभे आहे. शासनाकडून जेवढी शक्य होईल तेवढी अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीत संपूर्ण पंचनाम्याचे अहवाल आल्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यासाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन पालकमंत्री अनिल पाटील यांनी केलं आहे. तर जिल्हा प्रशासनाकडून नुकसानग्रस्त एकाही शेतकऱ्यांचा पंचनामा सुटणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही यावेळी अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं आहे.
किती देऊ शकतं याच्यावरती मंत्रिमंडळाच्या ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर मंत्रिमंडळाचा तो एक भाग आहे आणि त्याच्यात तो निर्णय घेतला जाईल. याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबरोबर सन्माननीय गावित साहेब आणि आम्ही सगळे मिळून चर्चा करू. जास्तीत जास्त शेतकऱ्याला कशी मदत करता येऊ शकते, पूर्ण मदत करता येणं तर शक्य नाही, कारण मी स्वतः केळी उत्पादक असल्यामुळे केळीला लागणारं खर्च आणि त्याचं झालेलं नुकसान जवळपास एकरी 1 ते 1.5 लाखाच्या आसपास एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मूळ जे त्याला उत्पन्न असतं आणि त्याच्यातून होणारा त्याला जो प्रॉफिट असतो किंवा फायदा असतो हा जवळपास 1 ते 1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याचा खर्चच ऑलरेडी लाखाच्या घरामध्ये हा केळी उत्पादन करताना जवळपास त्याला वर्षभराकरता 1 ते 1.25 लाख रुपये खर्च लागतो आणि 1 ते 1.25 लाखाचं नुकसान तर आज नेट दिसतंय, पण त्याच्यानंतर त्याचं पुढचं वर्षभर उपजीविका या शेतीवर अवलंबून असते. ते जर का पकडलं तर ते लाख 1.25 लाख रुपये असतं. हे शेतकऱ्याचं केवळ फक्त खर्चाचं नुकसान झालेलं नाही आज, पण पुढच्या वर्षभर त्याने जगायचं कसं, मुलांची फी कशी भरायची, लग्न कसे करायचे, पुढच्या उत्पन्नाची तयारी कशी करायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. एवढा पैसा, एवढं मदत होणं जरी कठीण असलं तरी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणं या सरकारचं धोरण आहे आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त मदत कशी करता येईल त्या बाबतीत शासन निर्णय घेईल.
सर, याचप्रमाणे मिरची जे उत्पादक आहेत तालुक्यामध्ये, त्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
त्याच्यावरही रोग आलेले आहेत.
आता प्रत्येक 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 हे बघा, आत्ता महाराष्ट्रामध्ये जे अवकाळी झालेलं आहे त्या अवकाळीमुळे द्राक्षाचं उत्पन्न असेल, मिरचीचं नुकसान झालेलं असेल, केळीचं नुकसान झालेलं असेल, कांद्याचं, टमॅट्याचं, भाजीपाल्याचं, धान पिकाचं, भाताचं, जवळपास ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या लोकल परिस्थितीमध्ये जे पेरलेलं पीक आहे त्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे.
सगळ्याच प्रकारे शेतकरी पीडित झालेला आहे.
त्याच्यासाठी शासनाला विशेष बाब म्हणून किंवा खास पॅकेज म्हणून काही करता येऊ शकतं का, याच्या बाबतीमध्ये आपण मंत्रिमंडळासमोर ही बाब ठेवू. आतापर्यंत 25% अनुदान हे वितरण करायला सुरुवात झालेली आहे. विमा कंपन्यांचा अधिकार असतो, एकदा नुकसान झाल्यानंतर त्याच्यासाठी ते अपील करू शकतात. अपील केल्यानंतर जिल्हाधिकारीच्या स्तरावर, आयुक्तांच्या स्तरावर, त्याच्यानंतर सेक्रेटरींच्या स्तरावर, म्हणजे मंत्रालयीन स्तरावर, आणि तिथेही त्यांचं मन भरलं नाही तर ते केंद्राकडे जाऊ शकतात. आणि नंतर मग एक टाईम किलिंग फॅक्टर ज्याला म्हटलं जातं, विमा कंपन्या अवलंबतात. परंतु मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला, कृषीमंत्र्यांनी हस्तक्षेप केला आणि आत्ता राज्याच्या स्तरावरती जवळपास 90% कंपन्यांनी केलेलं अपील जे असेल ते रिजेक्ट झालेलं आहे आणि आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, Nandurbar.